श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे स्वार्थी सून. शेखर आणि सरिता यांच्या घरात नवीन आनंदाची लहर होती. त्यांचा एकुलता एक मुलगा अमित नुकताच लग्न करून नववधूला घरी घेऊन आला होता. रमाची पहिली ओळख त्यांच्यासाठी सुख देणारी वाटली होती. ती हुशार, सुशिक्षित आणि शहरात वाढलेली मुलगी होती. रमाचा चेहरा हसरा, उत्साही होता. ती बघताक्षणी घरातील प्रत्येकाशी मनमोकळेपणाने बोलत होती. सासू सासऱ्यांना प्रणाम करून ती म्हणाली, आई बाबा, आता मी तुमच्या घरची नवीन मुलगी आहे. सरिता आणि शेखर आनंदाने हसले. त्यांना वाटले त्यांचा संसार आता अधिक आनंदाने भरून जाईल. पण रमाचा खरा स्वभाव अद्याप कोणालाच माहीत नव्हता. लग्नानंतरच्या पहिल्या काही दिवसात घरात आनंदाचे वातावरण होते. रमाने घरात नवीन उत्साह आणला होता. ती उत्साहाने स्वयंपाकघरात मदत करत होती. सासूच्या हाताखाली नवे पदार्थ शिकत होती. रमा सगळ्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न करत होती. तिने सासऱ्यांसाठी त्यांच्या आवडीचे गोड पदार्थ बनवले, सासूला बाजारहाटी सोबत नेले आणि नवऱ्यासाठी खास डिनर सजवला. अमित रमाच्या वागणुकीवर खुश होता. त्याला वाटले की त्याचे आई-वडील आणि पत्नी यांच्यात उत्तम संबंध राहतील. पण रमाचा हेतू काही वेगळाच होता. एके दिवशी सरिता रमाला म्हणाली, बेटा, तू माझ्यासोबत चालशील का? किराणा घ्यायला जायचं आहे. रमा हसून म्हणाली, आई, मला बाहेर जायला वेळ नाही. मला खूप थकवा आला आहे. तुम्हीच जाऊन या. सरिता गोंधळली, कारण रमाने आधी आनंदाने मदत केली होती, पण तिने फारसा विचार केला नाही. पण हळूहळू रमाचा खरा स्वभाव दिसू लागला. काही दिवसांनी सरिता आजारी पडली. तिला ताप आणि थकवा जाणवत होता. ती रमाला म्हणाली, बेटा, मला आज थोडी मदत करशील का? मला खूप अशक्तपणा जाणवतो. रमा आपल्या मोबाईलमध्ये गुंतलेली होती. तिने दहा मिनिटे वाट पाहिल्यानंतर म्हणाली, आई, खरं तर मी थोडा आराम करणार होते. तुम्हीच काहीतरी हलकं जेवण बनवून घ्या. सरिताला वाईट वाटलं, पण तिने तक्रार केली नाही. तिला आता जाणवू लागलं की रमाच्या वागण्यात काहीतरी बदल होत आहे. रमाने अमितला हळूहळू आईवडिलांपासून दूर करण्याचा प्रयत्न सुरू केला. ती म्हणायची, अमित, आपल्याला आपल्या संसारावर लक्ष केंद्रित करायला हवं. सतत आईबाबांच्या गोष्टी ऐकत राहिलो तर आपल्याला स्वतःचा वेळच मिळणार नाही. अमित गोंधळायचा, पण रमाची प्रत्येक गोष्ट तो प्रेमाने ऐकायचा. रमा पुढे म्हणाली, बघ ना, तुझ्या आई-बाबांनी त्यांच्या तरुणपणी त्यांचं जीवन एन्जॉय केलं, पण आपण मात्र त्यांच्यासाठी सतत जबाबदाऱ्या घेतोय. आता आपण आपल्यासाठी वेळ द्यायला हवा.
अमित तिच्या बोलण्याने प्रभावित झाला, पण त्याच्या मनात शंका होती. तो आई-वडिलांवर खूप प्रेम करायचा. रमाने आता सरळ सरिताला आणि शेखरला कमी लेखायला सुरुवात केली होती. एकदा सरिता म्हणाली, "बेटा, हे घर कित्येक वर्षांच्या परंपरांवर उभं आहे. आपण या परंपरा कायम ठेवल्या पाहिजेत." रमा लगेच उत्तरली, "आई, जुन्या पद्धती आता चालत नाहीत. आता नवीन युग आलंय. मला माझ्या पद्धतीने घर सांभाळू द्या." सरिता अवाक झाली, पण तिने शांत राहणे पसंत केले. रमाने स्वयंपाकघरावर ताबा मिळवला. ती कोणालाही काही करायला देत नव्हती. मी करते असं म्हणत ती स्वतःच सगळ्या गोष्टी हुकूमशाही पद्धतीने ठरवायची. शेखरला तिच्या वागण्याची जाणीव झाली. एके दिवशी त्यांनी अमितशी संवाद साधला. "बेटा, मला काही बोलायचं आहे. तुझ्या लग्नानंतर घरात खूप बदल झालेत." अमित हसला आणि म्हणाला, "बाबा, बदल तर होणारच ना. आता नवीन सून आली आहे, नवीन विचार आले आहेत." शेखर काहीच बोलला नाही, पण त्यांच्या डोळ्यांत चिंता होती. रमाने आता मोठा निर्णय घ्यायचा ठरवला. एके रात्री ती अमितला म्हणाली, "अमित, आपल्याला वेगळं राहायला पाहिजे." अमित चकित झाला. "काय? वेगळं? पण का?" रमा थोड्या लाडीक आवाजात म्हणाली, "अमित, मला असं वाटतं की आपण जर स्वतंत्र राहिलो तर आपलं आयुष्य अजून आनंदी होईल. सतत आई-बाबांच्या जबाबदाऱ्या घेण्याची गरज राहणार नाही." अमित गोंधळला. त्याला कळेना की त्याने काय करावे. तो आई-वडिलांना दुखवू इच्छित नव्हता. रमा पुढे म्हणाली, "मी तुला बंधनात ठेवत नाही. पण विचार कर, किती मजा येईल. आपण आपल्या पद्धतीने जगू शकू." अमित गप्प बसला. त्याला समजत नव्हतं की हा निर्णय योग्य आहे की नाही. अमितने वेगळं राहण्याच्या विचारावर अजून निर्णय घेतला नव्हता, पण रमाने त्याच्या मनात बी पेरले होते. त्याच दरम्यान शेखर यांना ही गोष्ट समजली. त्यांनी सरिताकडे पाहून उदास स्वरात विचारले, "आपल्या मुलाने आपल्याला सोडून दिलं तर?" सरिताच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला हे आधीच जाणवत होते, पण तिने ते मान्य केले नव्हते. ती म्हणाली, "शेखर, आपल्याला आपल्या लेकराच्या आनंदासाठी त्याला दूर पाठवावं लागेल. त्याने जर ठरवलं असेल तर आपण त्याच्यासाठी त्याग करू." शेखर काहीच बोलला नाही, पण त्याच्या मनात दुःखाचं मळभ साचलं होतं. रमाने पुन्हा अमितशी बोलायला सुरुवात केली, "अमित, तुला माहीत आहे का, माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने तिला वेगळं घर घेऊन दिलं. आपणही असं केलं तर किती बरं होईल." अमित काहीच बोलला नाही. त्याच्या मनात गोंधळ चालू होता. त्याला आई-वडिलांनी केलेले त्याग आठवत होते. तो लहानपणी कसे त्यांच्या आधारावर मोठा झाला, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी किती कष्ट घेतले, हे सर्व त्याला आठवत होते. पण त्याच वेळी रमाच्या प्रेमळ बोलण्यामुळे त्याचा विश्वासही डळमळीत होत होता. एके रात्री शेखर यांनी अमितला बोलावलं.
ते शांतपणे म्हणाले, "बेटा, आम्ही तुझ्या निर्णयाचा आदर करू. पण हे लक्षात ठेव, आई-वडिलांचे प्रेम हे कधीच स्वार्थी नसतं. आम्ही फक्त तुझ्या भल्यासाठी जगलो आहोत." अमित निरुत्तर झाला. त्याला काय उत्तर द्यावं हे कळेना. पण त्याने काहीच निर्णय घेतला नाही. रमा त्याच्या निर्णयाची वाट पाहत होती. अमित रात्री उशिरा बेडरूममध्ये गेला. रमा त्याची वाट पाहत बसली होती. ती हळूच त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, "अमित, इतका विचार कशाला करतोस? आपल्या भविष्यासाठी आपल्याला निर्णय घ्यावा लागेल." अमितने तिच्या हातावर हात ठेवत विचारलं, "रमा, तुला खरंच असं वाटतंय की आपण वेगळं राहायला हवं?" रमा गोड हसली, पण तिच्या चेहऱ्यावर दृढ निश्चय दिसत होता. "अमित, मला फक्त आपलं आनंदी आयुष्य हवंय. आपण स्वतंत्र राहिलो तर कुणाचंही बंधन नसेल. तुला आई-वडिलांची काळजी करायची गरज नाही. ते एकमेकांची काळजी घेतील." अमित गप्प झाला. त्याला माहीत होतं की त्याच्या आई-वडिलांनी त्याच्यासाठी किती त्याग केले होते. पण रमाच्या बोलण्यातही तथ्य होतं का? पलंगावर झोपण्याआधी सरिता आणि शेखर गप्पा मारत होते. "शेखर, तुला वाटतं अमित आपल्यासोबत राहील?" सरिताने विचारलं. शेखरने दीर्घ श्वास घेतला. "मुलाला निर्णय घ्यायचा आहे. आपण त्याला जबरदस्तीने काही सांगू शकत नाही. पण एक गोष्ट नक्की, तो जर वेगळं राहायचं ठरवत असेल तर त्याने ती जबाबदारी पूर्णपणे स्वीकारली पाहिजे." सरिता डोळ्यांत पाणी आणून म्हणाली, "आई-वडिलांचं प्रेम एवढं निष्कामी असतं का? लग्नानंतर मुलगा बदलतो हेच खरे का?" शेखरने तिच्या हातावर थोपटलं, "बघूया उद्या काय होतं." रमा अजूनही अमितच्या निर्णयाची वाट पाहत होती. तिने आता थोडं भावनिक हत्यार वापरण्याचं ठरवलं. ती सकाळी उठली आणि थोडी उदास दिसली. अमितने लगेच विचारलं, "रमा, तुला काही झालंय का?" ती संथ आवाजात म्हणाली, "नाही रे, काही नाही. फक्त मला असं वाटतं की या घरात मी थोडी एकटी पडलेय. सगळे आपापल्या गोष्टीत गुंतलेत." अमित तिच्या बोलण्याचा अर्थ समजून घेत होता. तो म्हणाला, "रमा, असं काही नाही. आई-बाबाही तुझ्यावर प्रेम करतात." रमा हळूच म्हणाली, "हो, पण आपण जर वेगळं राहिलो तर मला जास्त सुरक्षित वाटेल. मला असं वाटतं की आपण आपलं छोटंसं घर घेतलं पाहिजे." अमित पुन्हा गोंधळला. त्याने काहीच उत्तर दिलं नाही. त्याच संध्याकाळी अमितचा बालपणीचा मित्र रोहन त्याच्या घरी आला. त्याने अमितच्या चेहऱ्यावरची चिंता ओळखली आणि विचारलं, "काय रे, इतक्या विचारात का आहेस?" अमितने सगळं सांगितलं. रोहनने ऐकून घेतलं आणि म्हणाला, "अरे वेड्या, तू काय करतोयस हे तुला तर माहीत आहे का? तुझ्या आई-वडिलांनी तुझ्यासाठी आयुष्यभर कष्ट घेतले आणि आता तुझी बायको तुला त्यांच्यापासून दूर नेत आहे." अमित गप्प बसला. त्याला समजत नव्हतं की काय उत्तर द्यावं. रोहन पुढे म्हणाला, "आई-वडिलांचं अस्तित्व हेच आपल्या आयुष्याचा आधार असतं. जर त्यांना सोडून दिलंस तर नंतर पश्चात्ताप करण्याशिवाय काही उरणार नाही. अमितच्या मनात संभ्रम वाढला. रात्री अमितने रमाशी बोलायचं ठरवलं. "रमा, मला तुला काही विचारायचं आहे," तो म्हणाला. "हो, विचार ना," रमाने उत्तर दिलं. "तू म्हणतेस की आपण वेगळं राहावं. पण आई-वडिलांचं काय? त्यांनी आपल्यासाठी इतक्या गोष्टी केल्या. मला त्यांना एकटं सोडायचं नाही." रमा आता थोडी नाराज झाली. "अमित, मी फक्त आपल्यासाठी चांगलं म्हणतेय. आपण त्यांना सतत सांभाळत बसलो तर आपलं आयुष्य कधी जगायचं?" अमितच्या डोळ्यांत वेदना दिसल्या. "रमा, आई-वडिलांना सांभाळणं हे काही जबरदस्तीचं ओझं नाही. हे माझं कर्तव्य आहे." रमा गप्प बसली. तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अमितने आपल्या आई-वडिलांसमोर उभं राहून स्पष्ट शब्दात सांगितलं, "आई-बाबा, मी कुठेही जाणार नाही. हेच माझं घर आहे." सरिताच्या डोळ्यांत अश्रू आले. शेखरने अभिमानाने त्याच्याकडे पाहिलं. रमा मात्र चिडली होती. तिला वाटलं होतं की अमित तिचं ऐकेल, पण तो तिच्याविरुद्ध गेला होता. ती थोड्या कठोर आवाजात म्हणाली, "अमित, तुला खरंच वाटतं की हे योग्य निर्णय आहे?" अमितने ठामपणे उत्तर दिलं, "हो रमा, मी माझ्या आई-वडिलांना कधीही सोडणार नाही." रमा संतापली, पण तिला आता काहीच करता येणार नव्हतं. त्या रात्री रमा एकटीच आपल्या खोलीत बसली होती. तिने आता एक नवा निर्णय घेतला. तिच्या मनात विचार चालू होता, जर अमितने माझं ऐकलं नाही, तर मला दुसरीच काहीतरी युक्ती शोधावी लागेल. ती आता काहीतरी वेगळं करण्याच्या तयारीत होती. अमितने आई-वडिलांना सोडून जाण्यास नकार दिला होता, हे रमासाठी मोठं धक्कादायक होतं. ती ठरवून बसली होती की आता कुठलाही मार्ग वापरून तिला हे घर सोडायचंय. पण अमित थेट ऐकणार नाही, हे तिला कळलं होतं. म्हणूनच तिने आता वेगळी खेळी खेळायचं ठरवलं. ती घरातील वातावरण बिघडवणार होती. त्याच संध्याकाळी जेवण झाल्यानंतर सगळे एकत्र बसले होते. सरिता गप्पांमध्ये रमलेली होती. पण रमा मात्र काहीशा नाराज स्वरात म्हणाली, "आई, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे." सरिताने हसून विचारलं, "हो गं रमा, सांग ना." रमाने गंभीर आवाजात विचारलं, "माझं इथल्या घरात मन रमत नाही. मला असं वाटतं की मी इथल्या लोकांमध्ये मिसळू शकत नाही. माझ्या सवयी वेगळ्या आहेत." सरिता थोडी गोंधळली. "अगं, तुला अजून काही महिनेही झाले नाहीयेत. सगळं हळूहळू जुळून येईल." पण रमा लगेच बोलली, "आई, मला वाटतं की मी अमितसोबत वेगळं राहायला पाहिजे. नवीन घर आणि नवीन सुरुवात." हे ऐकून अमितने डोक्यावर हात मारला. त्याने आधीच स्पष्ट सांगितलं होतं की तो आई-वडिलांना सोडून जाणार नाही.
रमा, आपण आधीच यावर बोललो आहोत, नाही का? अमितचा आवाज थोडा कठोर झाला. रमा पटकन रडवेली झाली आणि म्हणाली, माझ्या भावना कधी समजून घेणार तुम्ही? सरिता आणि शेखर दोघेही शांत झाले. त्यांना जाणवलं की रमा आता हळूहळू अमितला जास्त दडपण देत होती. रमाने ठरवलं होतं की थेट अमितला जबरदस्ती न करता ती हळूहळू त्याला मानसिक तणावात टाकेल. पुढच्या काही दिवसांतच तिने घरात भांडणं वाढवायला सुरुवात केली. पहिला डाव. स्वयंपाकघरात सरिता काहीतरी बनवत होती आणि रमा मुद्दाम मोठ्या आवाजात म्हणाली, आई, तुमचा स्वयंपाक काहीसा पारंपरिक आहे. आजकाल हेल्दी फूड महत्त्वाचं आहे. तेलकट आणि तिखट पदार्थ आरोग्यासाठी चांगले नसतात. सरिताला थोडं वाईट वाटलं, पण तिने हसून उत्तर दिलं, हो गं बाळा, तुझ्या आवडीप्रमाणेही करूया. पण हळूहळू रमा प्रत्येक गोष्टीत चूक काढू लागली. ती मुद्दाम अमितसमोर आई-वडिलांच्या वागण्यावर टीका करू लागली.
जेणेकरून.
त्याला वाटायला लागेल की तिची घुसमट होत आहे. अमित आधीच या सगळ्या गोष्टींमुळे गोंधळलेला होता. त्याच्या एका बाजूला त्याच्या आई-वडिलांचा त्याग होता, तर दुसऱ्या बाजूला रमाचा सततचा तक्रारीचा सूर. एके दिवशी तो रोहनला भेटायला गेला. रोहन, मला काहीच कळत नाहीये. एकीकडे आई-बाबा आहेत, ज्यांनी मला मोठं केलं आणि दुसरीकडे रमा, जिला मी प्रेमाने संसारात आणलंय. मला वाटतंय की दोघांना मी खुश ठेवू शकत नाही. रोहन हसला आणि म्हणाला, अमित, तुला काय करायचंय हे तुलाच ठरवायला लागेल. पण आठव, आयुष्यभर साथ देणारे आई-बाबा. अमितला कळत होतं की रोहन म्हणतोय ते खरं आहे. रोजचे भांडण आणि रमाच्या तक्रारी ऐकून सरिताचं मन खट्टू झालं होतं. ती आता जास्त बोलत नव्हती. शेखरने तिला विचारलं, काय झालं? इतकी शांत का? सरिता डोळ्यात पाणी आणून म्हणाली, शेखर, आपण इतक्या प्रेमाने मुलाला मोठं केलं, पण आज आपल्या घरीच आपल्या उपस्थितीचं ओझं वाटतंय. रमाला आपलं राहणं नकोसं झालंय. शेखरही दुखावला होता, पण त्याने ठरवलं की हा संघर्ष शांतपणे सोडवायचा. रमा आता पुढचा मोठा डाव खेळणार होती. तिनं ठरवलं की एकदा जर अमित आणि त्याच्या आईवडिलांमध्ये मोठं भांडण झालं, तर अमित स्वतःहून वेगळं राहायचं ठरवेल. तिने एका संध्याकाळी अमितसमोर मुद्दाम मोठ्या आवाजात बोलायला सुरुवात केली. अमित, मला आता हे सहन होत नाही. मी दररोज माझ्या अस्तित्वासाठी लढतेय. मला स्वतंत्रपणे जगायचंय. जर तुझं माझ्यावर खरं प्रेम असेल, तर तू माझ्या बाजूने निर्णय घेशील. अमित आश्चर्यचकित झाला. रमा, तू मला अशा प्रकारे दडपण का देतेयस? रमाने हात जोडले आणि नाटकी स्वरात म्हणाली, मी तुझ्यावर प्रेम करते, पण मला इथल्या वातावरणात गुदमरायला होतंय. आपण वेगळं राहिलो तरच मी आनंदी राहू शकते.
हे ऐकून सरिताच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तिने धीराने विचारलं, "रमा, जर आम्हीच तुझ्यासाठी समस्या आहोत, तर आम्हीच घर सोडतो." शेखरही म्हणाला, "हो, जर मुलाने आम्हाला नकोसं समजलं, तर आम्ही वृद्धाश्रमात जाऊ." हे ऐकून अमित हादरला. "आई-बाबा, तुम्ही असं काहीही करणार नाहीत. हे घर आपलं आहे." आता त्याला हे समजलं होतं की रमा मुद्दाम त्याच्या कुटुंबाला त्याच्याविरुद्ध उभं करत होती. त्या रात्री अमितने रमाशी शेवटचा संवाद साधला. "रमा, मी तुझ्यावर प्रेम करतो. पण तुझ्या स्वार्थासाठी मी माझ्या आई-वडिलांना सोडू शकत नाही. तू जर या घरात आनंदी राहू शकत नसशील, तर तू निर्णय घ्यायला मोकळी आहेस." रमाने डोळे मोठे केले, "म्हणजे? "म्हणजे जर तुला फक्त तुझा स्वार्थ प्रिय असेल आणि माझ्या कुटुंबाचा मान नसेल, तर तुला इथं राहायची गरज नाही." रमा सुन्न झाली. तिला वाटलं नव्हतं की अमित इतका ठामपणे बोलेल. तिने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण अमित उठून गेला. रमा खोलीत एकटी बसली होती. ती आतून जळत होती. तिला वाटलं होतं की अमित अखेर तिचं ऐकेल, पण तो उलट तिला सोडून जायची परवानगी देत होता. तिला आता हे स्वीकारणं कठीण जात होतं. मी का या घरात राहू, जिथे माझं कुणी ऐकतच नाही? ती दुसऱ्याच दिवशी सकाळी अमितसमोर उभी राहून म्हणाली, "मी ठरवलंय, मी माझ्या मर्जीने हे घर सोडते." हे ऐकून सरिता आणि शेखर शांत बसले. अमितनेही काहीच प्रतिक्रिया दिली नाही. रमा संतापाने घराबाहेर पडली. पण तिला अजूनही वाटत होतं की अमित तिला थांबवेल. पण अमित शांतपणे म्हणाला, "तुला वाटेल ते कर, पण मी माझ्या आई-वडिलांना कधीही सोडणार नाही." रमा संतापाच्या भरात घराबाहेर पडली होती. तिला वाटलं होतं की अमित तिला थांबवेल, तिची मनधरणी करेल. पण तो फक्त शांतपणे उभा होता. मी का या घरात राहू, जिथे माझं कोणी ऐकत नाही? हा विचार तिच्या मनात घोळत होता. बाहेर पडल्यावर ती सरळ तिची बहीण स्नेहाच्या घरी गेली. स्नेहा तिला पाहून थोडी आश्चर्यचकित झाली. "अगं रमा, अचानक कशी आलीस?" रमा चेहरा उग्र करून म्हणाली, "मला इथून वेगळं राहायचंय. अमितला समजत नाहीये. त्याला अजूनही त्याच्या आई-वडिलांचाच विचार आहे." स्नेहा हसून म्हणाली, "रमा, अमित तसा कधीच नव्हता. तो कुटुंबप्रेमी आहे. त्याला असं बदलण्यास सांगणं चुकीचं नाही का?" रमाला स्नेहाचं बोलणं पटलं नाही. ती वैतागून म्हणाली, "माझं चुकतंय असं तुला वाटतं?" स्नेहा शांतपणे म्हणाली, "माझं इतकंच म्हणणं आहे की तुझ्या हट्टीपणामुळे तुझं आयुष्य वाया जाऊ नये." रमा चिडून म्हणाली, "असं काही होत नाही. अमितला लवकरच कळेल की तो माझ्याशिवाय राहू शकत नाही." रमा घर सोडून गेल्यावर संपूर्ण घर सुन्न झालं होतं. सरिता आणि शेखर काळजीत पडले. शेखरने मुलाला विचारलं, "अमित, तुला तिच्याशी बोलायचंय का?" अमित शांतपणे म्हणाला, "नाही बाबा, रमा जर प्रेमाने आणि समजुतीने राहिली असती, तर तिला कधीही घर सोडण्याची वेळ आली नसती. पण तिने आपल्या अहंकाराला मोठं केलं. सरिताच्या डोळ्यात पाणी आलं. "बाळा, तुझी बायको आहे. अजूनही वेळ गेलेली नाही." अमितने आईकडे पाहून हळूच उत्तर दिलं, "आई, लग्नाच्या नात्यात प्रेम आणि समजूतदारी दोन्ही असायला हवीत. जर तिच्या मनात माझ्या कुटुंबाविषयी सन्मानच नसेल, तर तिच्याशी बोलून उपयोग नाही." रमा सुरुवातीला खूप आनंदी होती. तिला वाटलं होतं की अमित स्वतःहून तिला परत बोलवायला येईल. पण दिवस गेले आणि अमितने काहीही प्रयत्न केला नाही. स्नेहाच्या घरी राहून तिला अडचणी येऊ लागल्या. एक दिवस स्नेहाने तिला स्पष्ट सांगितले, "रमा, तू जितके दिवस इथे राहायचंय राहू शकतेस, पण तुला पुढे काहीतरी ठरवायला लागेल." रमाने मोठ्या आत्मविश्वासाने उत्तर दिलं, "अमित लवकरच मला परत नेईल." पण आठवडाभर गेला, तरी अमितचा एकही फोन आला नाही. एका संध्याकाळी रमा विचार करत बसली होती. अचानक तिच्या मोबाईलवर एक फोटो आला. तो फोटो पाहून ती सुन्न झाली. तो फोटो अमितचा होता. तो त्याच्या आईवडिलांसोबत हसत जेवण करत होता. त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. रमाला धक्का बसला. माझ्याशिवाय हे लोक इतके आनंदी कसे? ती लगेच अमितला फोन लावते, पण तो उचलत नाही. ती वारंवार कॉल करते, तरीही उत्तर येत नाही. आता रमाच्या मनात भीती दाटून आली. तिने स्वतःहून घर सोडलं होतं, पण अमितने तिला परत बोलावलं नाही. तिला आता जाणवलं की तिने मोठी चूक केली आहे. रमाने अखेर ठरवलं की ती थेट अमितला भेटेल. ती दुसऱ्याच दिवशी सकाळी अमितच्या ऑफिसमध्ये पोहोचली. त्याला पाहताच ती लगेच म्हणाली, "अमित, मी तुला खूप वेळा फोन केले, तू उचलला नाहीस." अमित शांतपणे म्हणाला, "हो." रमाला त्याचा थंडपणा जाणवला. "तुला माझी आठवण येत नाही का?" अमितच्या चेहऱ्यावर भाव बदलले नाहीत. तो म्हणाला, "रमा, प्रेम असलं तरी ते जबरदस्तीने मिळत नाही. तूच ठरवलंस की तुला आमच्यासोबत राहायचं नाही. आता मी का तुला परत घ्यायचं?" रमा अडखळली. तिला वाटलं होतं की अमित तिला गळ्यात मिठी मारून परत घरी घेऊन जाईल. पण इथे सगळं वेगळंच होतं. "माझी चूक झाली अमित, मला समजून घे." अमित तिच्याकडे पाहून म्हणाला, "तू माझ्या कुटुंबाला फक्त ओझं समजलंस, पण त्या माणसांनी मला वाढवलंय. त्यांच्याशिवाय मी कसा जगू?" रमा खाली पाहून उभी राहिली. तिला समजत नव्हतं की आता काय बोलावं. रमा खूप गोंधळली होती. एकीकडे तिचा अहंकार तिला परत जाण्यापासून थांबवत होता, तर दुसरीकडे अमितला गमावूही शकत नव्हती. तिने ठरवलं की अजून एकदा प्रयत्न करायचा. ती सरळ अमितच्या घरी गेली. सरिता दार उघडताच रमाला पाहून स्तब्ध झाली. "आई," रमा हळू आवाजात म्हणाली. सरिताने काही क्षण तिला पाहिलं, मग बाजूला होत म्हणाली, "आत ये." रमा आत आली आणि पटकन सरिताच्या पायाशी बसली. "आई, मला माफ करा. मी स्वार्थीपणाने वागले. मी फक्त स्वतःचाच विचार केला. पण आता मला समजलंय की कुटुंब एकत्र असलं कीच खरं सुख मिळतं." सरिताच्या डोळ्यांत पाणी आलं. तिने रमाला उठवलं, "बाळा, समजायला वेळ लागला तरी हरकत नाही. पण प्रेम आणि नातं टिकवायचं असेल तर स्वार्थाला बाजूला ठेवावं लागेल." शेखरही बाहेर आले आणि म्हणाले, "रमा, आम्ही तुला कायम मुलगी म्हणूनच पाहिलं. पण कधीच तुला जबरदस्तीने आमच्यासोबत राहायला सांगितलं नाही. तुला कुटुंब हवंय का नाही हे ठरवायचं आहे." रमाने डोळे पुसले. तिने ठामपणे उत्तर दिलं, "मला माझं कुटुंब हवंय." तेवढ्यात अमितही तिथे आला. तोही रमाकडे पाहत होता. "अमित, मला तुझं आणि तुझ्या कुटुंबाचं प्रेम हवंय." अमित हळूच हसला आणि म्हणाला, "तर मग पुन्हा एक नवी सुरुवात करूया." रमाला हे ऐकून खूप हलकं वाटलं. तिने ठरवलं की आता ती आपल्या अहंकाराला दूर ठेवेल आणि खरं प्रेम आणि नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करेल. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.